नमस्कार मित्रांनो.
आपलं स्वागत आहे आपल्या डिजिटल माऊली ह्या चॅनलवर. जर तुम्ही नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. आज आपण जाणून घेणार आहोत एक खूप महत्त्वाची योजना, भजनी मंडळ अनुदान योजना दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र ही संतांची आणि भक्ती परंपरेची भूमी आहे. इथे प्रत्येक गावात आणि वाड्यात भक्तिभावाने भजन, कीर्तन आणि अभंग गाणारी भजनी मंडळं आहेत. मात्र या मंडळांना अनेकदा वाद्यसाहित्य खरेदीसाठी अडचणी येतात. म्हणूनच महाराष्ट्र शासनाने भजनी मंडळ अनुदान योजना सुरू केली आहे. योजना काय आहे? या योजनेअंतर्गत पात्र भजनी मंडळांना पंचवीस हजार रुपयाचे भांडवली अनुदान मिळणार आहे. या योजनेचा लाभ एक हजार आठशे भजनी मंडळांना मिळणार आहे. यासाठी सरकारने पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या अनुदानातून मंडळांना हार्मोनियम, ढोलकी, चिपड्या, तार, पखवाज यासारखे भजन साहित्य खरेदी करता येईल. या योजनेमध्ये अर्ज कोण करू शकतात? गावोगाव चालणारी नोंदणीकृत भजनी मंडळं. मंडळाकडे सदस्यांची यादी, पत्ता, संपर्क माहिती असणे आवश्यक आहे. मंडळ खरंच भजन परंपरा जपते याची खात्री झाल्यावरच अनुदान मंजूर होईल. या योजनेमध्ये अर्ज कसा करायचा? एक, महानुदान डॉट ओ आर जी या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करावी. दोन, नोंदणी करताना मंडळाचे नाव, पत्ता, संपर्क क्रमांक, ईमेल भरावा. तीन, आवश्यक कागदपत्र जसे नोंदणी प्रमाणपत्र, सदस्य यादी अपलोड करावी. चार, नंतर लॉग इन करून अर्ज पूर्ण भरावा. पाच, सबमिट केल्यानंतर आपल्या अर्जाचा स्टेटस पोर्टलवर तपासता येईल. अर्ज प्रक्रिया तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरू झाली आहे. अंतिम तारीख आहे सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. म्हणजेच पात्र भजनी मंडळांनी ही संधी गमावू नये. योजनेचा फायदा काय आहे? मंडळांना नवे वाद्य घेता येतील. गावोगावची भक्ती परंपरा बळकट होईल. तरुण पिढीलाही भजनी मंडळात सहभागी होऊन संस्कृतीशी जोडता येईल. संतांची आणि अभंगांची परंपरा अधिक प्रभावीपणे पुढे नेता येईल.
तर मित्रांनो, ही होती माहिती भजनी मंडळ अनुदान योजना दोन हजार पंचवीस बद्दल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच उपयुक्त माहिती तुम्हाला सतत मिळत राहील. धन्यवाद आणि भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.